आयुष्याच्या वाटेवरती नेहमी आशेने येत राहू. खरंच आयुष्यात भेटलो नव्हतो ना कधी ओळखत, पण असे वाटले की माझा कधी लहानपणी हरवलेला मित्र सापडला जाणू. मी म्हणत असाल तर हा कोण नवीन मित्र? थांबा थांबा, पहिल्यापासून सांगतो. नेहमी भटकंतीचे वेड असल्यामुळे कधी या गडावर तर कधी त्या गडावरती फिरस्ती करण्याचा आनंदच वेगळा आहे. त्यात एकदा मामी म्हणाली, आता काय आमच्याबरोबर फिरायला विसरले वाटतं चिकू, एकटे एकटे फिरताय, आम्हाला पण घेऊन जा कधीतरी फिरायला, आम्हाला पण बघू दे काय असतं तुमची भटकंती. किती दिवस झालं नुसतं लिंकवरतीच पाहतोय. मग काय, प्रजासत्ताक दिनाच्या एका दिवसाआधी मी मामीला म्हणालो, उद्या लवकर उठायचे, बाहेर जायचं आहे. म्हणून मी त्या दिवशी ढारावर झोपलो आणि दुसऱ्या दिवशी मामी त्यांची तयारी करून माझ्या डोळ्यासमोर आल्या आणि मी माझ्या स्वप्नात कुठल्या तरी जगाच्या वेगळ्याच कोपऱ्यात भटकंती करतोय. तसं तर निघायची वेळ 7ची होती, पण कधी 7चे 12 12:30 झाले कळलंच नाही.
एवढं.
हा आहे किल्ले रायरेश्वर, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी कधी स्वराज्याची शपथ घेतली होती. अशा उंच उजाड पायऱ्या पाहून मामी म्हणाली, अरे सॉरी सॉरी, तर जास्त फ्लॅशबॅक हिट झाला वाटतं. तर कुठे होतो? हा हा, रायरेश्वराच्या उंच पायऱ्या चढता चढता हा सुंदर दृश्य मनामध्ये असा वसला की असे वाटत होते की या जगात यापेक्षा सुंदर असे काहीच नसावे. आंबट गोड असं ताक पिऊन आम्ही रायरेश्वराच्या मंदिराकडे निघालो. खरंच खूप भारी वाटले. म्हणजे जेव्हाही गडकिल्ल्यांची फिरस्ती करतो तेव्हा इतकेच वाटते की हे जग एक मंदिर आहे आणि या मंदिराची काळजी आपणच घेतली पाहिजे खरंच. आणि त्यात जेव्हा डोळ्यासमोर असे काही येते तेव्हा खरंच मनाला खूप भारी वाटतं. या परिसराची अशी सुंदर रचना केली आहे ना, खरंच जगावेगळा अनुभव होता. किल्ल्यावरती प्रत्येक वास्तू आपल्या महाराष्ट्राची आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतल्या माणसांची आपुलकी काय असते हे सांगत होती.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे अजून एक व्हिडिओमध्ये. आत्ता आत्ता आपण आलो आहे रायरेश्वर किल्ल्यावरती आणि जो महाग तिकडे दिसत आहे तो आहे केंद्रगड. आणि वातावरण चेक करा, मस्त सिमेंटच्या पायऱ्या वगैरे आहेत आणि वरती गेलं ना एकदम उभ्या अशा लोखंडी पायऱ्या आहेत.
किल्ला इतका भारी की प्रवास सुरू करण्याआधीच इथला नजारे पाहता सह्याद्रीच्या प्रेमात पडू वाटतं. काय परत्या परत भटकलास ना, किती वेळा म्हणालो स्क्रिप्ट म्हणायचा म्हणून. तर कुठं होतो मी? हा सुंदर असा परिसर.
ए बस नको तिथे, आग्रा वगैरे असतं, चल तू.
गडावरती रायरेश्वराचे मंदिर, जिथे आपल्या महाराजांनी पहिल्यांदा स्वराज्याची शपथ घेतली. असे वाटत होते की महाराज स्वतः माझ्या पाठीशी राहून मला मार्ग दाखवत होते.
तर मंडळी, असा रस्ता आहे. स्टार्टिंगला तुम्ही दगडी पायऱ्या बघितल्या, तिथून झाले की नंतर मग या लोखंडी पायऱ्या आहेत आणि पुढं नंतर मग जास्त काही नाही, म्हणजे सपाट वगैरे सपाटी आहे पूर्ण. आणि वरती गेलं तर तिथं महाराजांनी पहिली शपथ घेतली आपल्या, म्हणजे हे रायरेश्वराचं मंदिर आहे मोठं. आणि बाकीचं बघायला गेलं तर इथं पुढं काम चालू आहे, म्हणजे वरती असं काय म्हणतात, रोपवेने आपले दगडी वगैरे पुढं पोहोचवतात.
फिरस्ती करण्याचा आनंदच वेगळा आहे.
वरती जायचे ना राम राम.
मंदिराच्या थोड्या वेळ मागे एक गौमुख लागते आणि तिथून उजव्या पावलाने जर तुम्ही ब्रिज क्रॉस केला आणि 1 ते 1.5 तासाचा एक तुम्ही ट्रेक केला तर तुम्हाला सुंदर असे दृश्य पाहायला मिळते. मस्त थंडगार जिवंत झऱ्याचं पाणी पिलं आणि मग पुढे जाण्याचा मार्ग बघितला. हा परिसर इतका सुंदर होता ना की चालता चालता असे सुंदर असे दृश्य येत होते ना, खरंच खूप भारी वाटत होतं मनाला. गडकिल्ले फिरस्तीचे हे वेड खरंच खूप भारी वाटू लागले आता. अचानक पण फार सुंदर प्रवास होता आणि अशा भेटी होतील हे खरंच वाटलं नव्हतं. पण बाकी
<laughs> दादा फिर से चल पडा ब्लॉगर आहे, म्हणजे आम्ही इंस्टाग्रामवर होतो आणि आज भेटलोय कुठं, अचानक भेटलं ते पण.
मला तेच केच की एवढ्या उंच पठारावरती एवढं सुंदर गाव आणि एका खास मित्राची भेट, अजून काय हवं जीवनात.
भूत आहे ते तिथे.
तर मंडळी, आता दर्शन वगैरे झाले, ते गाव भारी आणि ते कॅम्पिंग साईड आहे पुढं. आणि तिथून पुढे गेलं की काहीतरी वेगवेगळ्या प्रकारची माती वगैरे आहे असं म्हणतात. राहू दे, राहू दे.
हॅलो मॅगी.
मामा, welcome to the vlog. <laughs>
Dharmaveer Shri Sambhaji Maharaj की.
जय. अनएक्सपेक्टेड कोलॅबरेट झाले आता जस्ट, म्हणजे आम्ही बोलवतो फक्त इंस्टाग्रामवरती आणि त्यानंतर फिर से चल पडा यांची भेट झाली, भारी वाटलं म्हणजे.
मनुष्यासारखा सुंदर आणि जगावेगळा अनुभव होता. खरंच इथं असलेली सात रंगाची माती खरंच एक जगवेगळा अनुभव करून देत होते. प्रत्येकाने थोडी थोडी माती आणून प्रत्येकाने एक एक पानावरती माती ठेवली आणि आम्ही सिनेमॅटिक्स काढायला मोकळे.
माती येईल ते.
अचानक पण फार सुंदर प्रवास होता आणि अशा भेटी होतील हे खरंच वाटलं नव्हतं. पण बाकी हा होता आजचा प्रवास. तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि बाकी तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.
सुहाना सफर और ये मौसम हसी. हो, नमस्कार मंडळी. तर काय नाही, जस्ट आत्ता स्क्रिप्ट वगैरे लिहून झाली आणि व्हॉइस ओव्हर पण डन झाले. म्हणजे पहिल्यांदा असं झालं की काय म्हणतात, नॉनस्टॉप असं सगळं काम झालं युक्कीमध्ये. म्हणजे काल स्क्रिप्ट लिहिली आणि आज व्हॉइस ओव्हर पण डन झालं. आता फक्त टाईमलाईन सेट करायची आणि परवा दिवशी ब्लॉग डन. बाकी ब्लॉग तुम्हाला कसं वाटेल ते कमेंट सेक्शनमध्ये तिथं जाऊन सांगाच.